स्फूर्ती महिला संस्थेने मुरबाड तालुक्यातील कान्होळ या आदिवासी पाड्यावर भेट दिली. सदर पाड्यावर 35 ते 36 कुटुंबे राहतात, म्हणजेच 35 ते 36 घरांचे गाव आहे. ग्रुप ग्रामपंचायत बोरिवली व कान्होळ आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच माननीय रेश्मा घरत यांचा यूट्यूबवर असलेला व्हिडिओ पाहिला. त्या सर्व महिला मिळून ग्रामपंचायत चालवतात. त्या स्वतः पाण्याच्या व विजेच्या वापरावर खूप कंट्रोल ठेवतात. त्यामुळे विजेचे व पाण्याचे बिल कमी येते व सर्वांना फायदा मिळतो, असं त्यांचं सांगणं. यावरून कळते की महिला जसा संसार काटकसरीने करतात, तसाच ग्रामपंचायतीचा कार्यभारही कार्यालयाच्या वरती एकाच हॉलमध्ये पहिली ते सातवीचे वर्ग भरतात. 3 शिक्षक व 3 शिक्षिका आहेत. अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा आहे. दर शाळेत मुलं व मुली मिळून 62 मुलं शिकणारी आहेत, पण त्यांच्या शाळेला जागा नाही. सरपंच बाई त्यासाठी खूप प्रयत्न करीत आहेत. स्फूर्ती महिला संस्थेने महिलांना पौष्टिक खाऊ, चणे, खजूर, शेंगदाणा चिक्की, राजगिरा लाडू वाटप केले. तसेच पेन व रजिस्टर, खेळणी, पावसाळ्याचे बूट वाटप केले. सदर सर्व मुलांच्या स्पर्धा घेतल्या व कौतुक म्हणून त्यांना बरीच बक्षिसे वाटप केली. मुलं हुशार आहेत. प्रिन्सिपल श्री आंबारे हे मुलांसाठी त्यांना योग्य ते शिक्षण मिळावे, त्यावर संस्कार व्हावेत यासाठी मेहनत घेत आहेत असे आढळले. शाळेसाठी 2 कॅरम, सोंगट्या, पावडर, क्रिकेट किट, दोरीच्या उड्या, व्यापार, लुडो व सापशिडी, युनो हे खेळ शाळेसाठी म्हणजेच सर्व मुलांसाठी पीटीचे खेळाचे वेळी ते खेळतील हा उद्देश. तसेच संस्थेने आदिवासी महिलांकरिता साड्या, साखर, कडधान्य, चवळी व मूग आणि मसूर डाळ असा 8 दिवसाचे धान्य वाटप केले. ग्रामपंचायतीतील पदाधिकारी यांना व शिक्षकांनाही त्यांचे श्रीफळ, फूल, गजरा व भेटवस्तू देऊन स्वागत केले. संस्थापिका व अध्यक्षा सुनेत्रा धिडे व सरोज विश्वमित्रे यांनी सांगितले की स्फूर्ती महिला संस्था वर्षातून 2 ते 3 वेळा आदिवासी पाड्यावर भेटी देतात. संस्थेचा उद्देशच हा आहे की ग्रामीण भागातील महिला व मुलांसाठी कार्य करणे. म्हणूनच धान्य व मुलांसाठी शैक्षणिक साहित्य नेहमी वाटप करतो. आज मुलांच्यात व महिलांच्यामध्ये खूपच वेगळे व गोड अनुभव आले.
सरपंच रेश्मा जयवंत घरत, माझं ग्रामपंचायत कान्होळ बोरिवली.
आणि आज या ठिकाणी स्फूर्ती महिला सामाजिक संस्था माझ्या या गावाला भेट देण्यासाठी आली होती. आणि सकाळी मॅडमचं जेव्हा मला कॉल आला का मला तुमच्या गावाला भेट द्यायची, आणि त्यांनी जेव्हा यूट्यूबवर पाहिलं का माझ्या गावाबद्दल त्यांनी जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांना असं वाटलं का आपण या गावाला भेट दिली पाहिजे. आणि तेव्हा त्यांनी मला कॉल करून सांगितलं का तुमच्या गावाला मला भेट द्यायची. मी बोलली ठीक आहे, तुम्ही या म्हणून. आणि त्यांनी मला 8 जून ही तारीख सांगितली की या दिवशी मी येते. आणि जेव्हा ते सकाळी येणार तेव्हा मी माझ्या शाळेचे प्राचार्य यांनाही कल्पना दिली का आपल्याला ह्या आपल्या शाळेला व आपल्या गावाला स्फूर्ती सामाजिक संस्था भेट देणार आहे म्हणून. ते बोलले ठीक आहे. आम्ही सगळे या ठिकाणी शाळेची मुलं व मी व माझ्या ग्रामपंचायतची पूर्ण बॉडी या ठिकाणी उपस्थित राहिलो. आणि आल्यानंतर त्यांचे स्वागतही केले. आणि जेव्हा आल्यानंतर त्यांनी माझ्या आदिवासी महिलांना जे किट किंवा साड्या वाटप केल्या, तसंच शाळेतील मुलांनाही त्यांनी खाऊ वाटप केलं. आणि शाळेला कॅरम, क्रिकेट, तसेच दोरी उडी अशा प्रकारचे मुलांच्या उपयोगीचे साहित्य देऊन खरंच ही स्फूर्ती सामाजिक महिला चांगल्या प्रकारचं काम करते. आणि तसं पाहता तर त्यांनी महिलांना सक्षमीकरण करण्याचं जे प्रयत्न करतात खूपच चांगलं वाटलं. आणि त्यांच्याकडं बघितल्यानंतर आम्हालाही असं कुठंतरी वाटतं का त्या इतक्या वयात इतकं चांगलं काम करतात आणि त्यांच्याकडनं बघून आम्हालाही असं उत्तेजित होतं की आम्हीही असं सामाजिक काम केलं पाहिजेत. आणि खरंच आम्ही जेव्हा आता ह्या पदावर बसल्यानंतरही आम्हालाही ते कार्य करण्याचं खूप आवड तयार झालेली आहे. आणि असं कुठंतरी वाटतं का काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. आणि खरंच आम्ही आता पूर्ण ह्या तालुक्यात 126 ग्रामपंचायती आहेत आणि त्यात जास्तीत जास्त महिला आहेत आणि आम्ही सर्व महिला चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही एक संघटना तयार करून आणि जास्तीत जास्त गावांना भेट देऊन आणि गावचा विकास कसा होईल याकडे जास्ती लक्ष देतो आणि सगळ्या महिला एकत्र येऊन चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवतो. आणि आमची सगळ्यांची मैत्री इतकी घट्ट आहे का खरंच आम्ही एकमेकाच्या विचारातून का खरंच आपल्या गावचा, आपल्या देशाचा, आपल्या समाजाचा कसा विकास करता येईल याकडे जास्ती लक्ष देतो. आणि खरंच आज या ठिकाणी ह्या सामाजिक स्फूर्ती सामाजिक महिला यांनी जे भेट दिली आणि त्यांच्याकडनं खरंच खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे माणसाचं मन म्हातारं होत नाही, पण हे माणसाचं मन म्हातारं होत नाही आणि खरंच माणसाकडं काहीतरी करण्याची इच्छा असेल तर खूप काही आपण करू शकतो. आणि आज यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि आज माझ्या गावाला भेट दिल्यानंतर त्यांनाही मला खूप काय दाखवायचं होतं, पण वेळेअभावी वेळ कमी पडल्यामुळं जरा मी इथेच थांबते आणि माझे दोन शब्द संपवते.
स्फुर्ति महिला संस्था आणि कान्होळ ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आज महिलांसाठी साडी वाटप, धान्य वाटप आणि मुलांसाठी खेळोपयोगी वस्तू आणि खाऊचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी रेश्माताई, कान्होळ ग्रामपंचायतच्या सरपंच सन्माननीय रेश्माताई यांनी मला आवर्जून इथे उपस्थित राहायला सांगितलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि स्फूर्ती संस्थेच्या सर्व अध्यक्ष, सचिव, सदस्य आणि कान्होळ ग्रामपंचायतच्या सरपंच यांनी आज या कार्यक्रमामध्ये मला माझी अध्यक्ष म्हणून निवड केली, त्याबद्दल मी धन्यवाद. एक म्हण आहे की देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे आणि देता देता देणाऱ्याचे हात घ्यावे. या उक्तीप्रमाणे मी स्फूर्ती महिला सामाजिक संस्थेच्या सर्व सदस्यांना अशी विनंती करेल की आमच्या इकडच्या मुरबाडमध्ये बहुतांश भागांमध्ये आदिवासी लोकवस्ती राहते आणि तुम्हाला जसं जसं शक्य होईल तसं तसं तुम्ही इकडच्या लोकांना अशी मदत करावी जेव्हा जेव्हा शक्य होईल. आणि तुम्हाला जी मदत लागेल ती आम्ही रेश्माताई असतील, आमच्या सोबतच्या अजून जे आमचा सरपंच असतील, उपसरपंच असतील, सदस्य असतील, सर्वांच्या माध्यमातून तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्हाला आम्ही मदत करू. आणि आज इथे कान्होळ गावामध्ये आदिवासी महिलांसाठी माझ्या महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने तुम्ही हा जो कार्यक्रम आयोजित केला ह्या कार्यक्रमातून आम्हाला निश्चितच प्रेरणा मिळाली आणि आमच्याकडूनही अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन आम्हालाही करण्यात येतील. आणि एवढ्या वयामध्ये तुम्ही जर करू शकता तर आम्ही पण करूच शकतो. तुमच्याकडे बघून आम्हाला हीच प्रेरणा मिळाली आणि आजचा हा कार्यक्रम एकदम छान प्रकारे पार पडला, त्यासाठी सर्वांचे, इथे उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार.
हृदयातले भाव हे डोळ्यांनी बघून कळत नसतात, हृदयातले भाव हे डोळ्यांनी बघून कळत नसतात, भावनांचे बंध हे रोजरोज जुळत नसतात. मिळतात इथे माणसे लाखोंनी हजारोंनी, पण तुमच्यासारखी माणसं रोजरोज मिळत नसतात, रोजरोज मिळत नसतात. ऋणानुबंधनाच्या अशाच आपल्या टिकून राहण्यासाठी, निरोप घेऊ काही क्षणातच पुन्हा भेटण्यासाठी, ओढ असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी, समोर आपल्या उभा आहे आभार प्रदर्शनासाठी, आभार प्रदर्शनासाठी, आभार प्रदर्शनासाठी.
मातीच्या गोळ्यातला देई नवे रूप कुंभार, सहजपणाने जन्म येई नवा एक आकार, मार्ग सदा दाखविला आम्हा तुमचे आजचे विचार. आपण आलात, आज आपले मनापासून आभार, धन्यवाद. आज या ठिकाणी स्फूर्ती महिला संस्थेच्या वतीने आपण आज आमच्या कान्होळ गावातील विद्यार्थ्यांसाठी खेळाचं साहित्य, खाऊ, लेखन साहित्य या ठिकाणी वाटप केलं. त्याचप्रमाणे बूट आणि काही स्वेटर सुद्धा या ठिकाणी आणलेले आहेत, ते आम्ही नंतर वाटप करणार आहोत. त्याचप्रमाणे आमच्या सरपंच रेश्माताई घरत यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आलात आणि आम्हाला आजच्या कार्यक्रमासाठी पवारताई या ठिकाणी लाभल्या, त्यांचे मी मनापासून ग्रामपंचायत कान्होळच्या वतीने आणि आमच्या शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आपल्या संस्थेचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सहसचिव, सचिव, सर्व सदस्य यांचं मी ग्रामपंचायत कान्होळ बोरिवलीच्या वतीने आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपला कान्होळ गावातील ग्रामस्थांसाठी, महिलांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आपण जे साहित्य आणलं तो वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद सर्वांचं. पुन्हा एकदा असंच भेटूया. सर्वांचे मी आभार मानतो आणि आजचा हा फार मोठा लांबलेला कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.